Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शेततळ्यात बुडून 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू, लहान भाऊ सुखरूप वाचला. मल्हाळ येथे दुर्दैवी घटना. जत तालुक्यातील मल्हाळ येथे मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शेततळ्याजवळ खेळत असताना पाय घसरून पाण्यात पडल्याने 8 वर्षाच्या श्रावणी दीपक माने या चिमुकलीचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. तिचा लहान भाऊ आदित्य वय 5 वर्ष देखील पाण्यात पडला होता. मात्र गावकऱ्यांनी वेळीच धाव घेतल्याने त्याला वाचवण्यात यश आले. ही घटना घडली त्यावेळी श्रावणी आणि आदित्य दोघेही शेततळ्याच्या कडेला खेळत होते. अचानक श्रावणीचा पाय घसरला आणि ती पाण्यात बुडाली. तिच्या मागोमाग आदित्यही पाण्यात पडला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी प्रसंगावधान राखून आदित्यला तात्काळ बाहेर काढले. मात्र श्रावणीचा जीव वाचवता आला नाही. घटनेनंतर गावात शोककळा पसरली असून माने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच मल्हारचे पोलीस पाटील शिवाजी सरगर यांनी जत पोलीस ठाण्याला खबर दिली. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली नव्हती. या दुर्घटनेमुळे शेततळ्याजवळ सुरक्षिततेच्या उपाययोजनांची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.